भक्तिमय जलोषपूर्ण वातावरणात महात्मा बसवेश्वरांचं मिरवणूक संपन्न बाराव्या शतकातील जगतज्योती महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त डॉल्बीचा दणदनाट ढोल ताशांचा गजर नृत्यनाट्य विविध देखावे आकर्षक विद्युत रोषणाई अशा जल्लोषपूर्ण व वा भक्तिमय वातावरणात बसव भक्तांनी शहराच्या प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढून सर्वांचे लक्ष वेधून घेतले शुक्रवारी बाळीवेस इथे मध्यवर्ती श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव महामंडळाच्या नेतृत्वाखाली शहरातील विविध मंडळांनी महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त बसव मूर्तींची उत्साहाने आणि भक्तिभावाने मिरवणूक काढून बसवेश्वरांचा जय केला प्रारंभी जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमेश हार घालून विधिवत महाआरती करण्यात आली यावेळी मनपाचे सहाय्यक आयुक्त संदीप कारंजे आमदार विश्वनाथ दिलीप माने महामंडळाचे केदार उंबरजे उत्सव अध्यक्ष सुदीप चाकोते नरेंद्र गंभीरे रेवन धावजे मल्लीनाथ सोलापुरे वैभव विभूते आदी उपस्थित होते लेझिम पारंपरिक वाद्य आणि डॉल्बिनच्या दनादात निघालेल्या मिरवणुकीने तरुणाईत उत्साह भरला या मिरवणुकीने महात्मा बसवेश्वर महाराजांनी कल्याण मंडप सोडल्यानंतर ते ज्या गावात गेले तेथील लोक बसवेश्वर महाराजांची भक्ती करत होते तो क्षण महाकाल प्रतिष्ठानच्या वतीने देखाव्याच्या माध्यमातून सादर करण्यात आला होता